झालं महत्वाचं जे व्हायला ते झालं महत्वाचं. कसं बसं बघा दुकान म्हणजे साजरं केलं होतं. आपल्याला काय मला काय मोठं दुकान बांधायचं म्हणजे स्वप्न होतं माझं, ते काय माझं पापरच राहिलं म्हणून मी साधं केलं. तर हे झालं नुकसान झालं बरं का, नाही असं नाही, कारण वायरी बी निसाटले, ते बोर्डातलं बी निसाटले. हे होऊन द्या हो, हे पडून द्या, ह्याचं नाही काय, ह्याचं दुःख नाही मला झालं काय, हे उभं करतो मी. पण त्यात माल होता थोडा का ना खाली, माल सगळा भिजला. माल भिजला म्हणजे ते उपयोगीच काय येण्याजोगा राहिलं नाही. आणि आता ही सरळ आता ही उभं करावं लागणार आहे, कसं का होईना पण साधं सिंपल थोडंच झालं बरं का.
टिपका बंद होऊ दे की, टिपका बंद होऊ दे की.
हां कसं तर उभं करावंच लागणार आहे,
ती ती काठीवर लावली का काय ती वर नाही, त्याला इकडे घ्यायला लागेल. धरू नका येऊ का
कारण की मला महत्वाचं सगळ्यात दुकान होतं, पण दुकान बांधायचं काय माझ्या ह्याने व्हायना, अडचण अडचणीचं काय ना काहीतरी. आणि ह्या अडचणीतच बाग आता ही पॅक केलं होतं, इथं एक बांबू होता का नाही, इथला बांबू ही होता, कुठला होता ग, हीच होता, ही ही सगळी साठला मी पॅक केलता सिमेंटमध्ये म्हणजे वाळूमध्ये एकदम पॅक का.
वरचा. हा, मधला कुठे गेला? गेला का वाऱ्यानं? मधला आहे का खाली इथं होता ते
कुठला मधला हे काय इथं खाली पडला,
लागू का धरू?
आता दररोज लागा लागल ये तुला जमल का पण.
ती धरला नाही म्हणजे वायर वर जाईल हो.
असं कोणाचं महत्वाचं म्हणजे नुकसान की होणार बरं का.
नागराज उघडत
म्हणजे ही पडल्यामुळं काय झालं नाही बरं का, पण थोडा माल होता का ना आमचा, ती तीच तुम्हाला सांगतो, थोडासा गेला माल होता ती, तिथं नुकसान की झाली.
वार काय
बटाट्याला नाही काय होत बरं का. आता हिने काय केलं, जी ती माल होता का नाही ती टाकून दिला, भिजल्यामुळं काय उपयोग झाला नाही.
घ्या इथं खुर्ची हो का, इथं खुर्ची तुम्हाला उभा राहिला
होय कुठं टाकला, कुठं टाकला, खुर्ची पडली वाऱ्याने तो आहे का.
वार होय, आबाला विचारा की.
आणि महत्वाचं म्हणजे काय झालं, डंक घेतलाय. आता मला प्रश्न पडलाय की डंक कुठं उभा करायचा होय का?
हाय शेड मध्ये हाय तिथं बसली इथं नाही काही निसटलं बरं का हो.
तर डंक मी केलं तर साधं सिंपल बरं का, वरती म्हणलं कागद टाकायचा,
तो काही इथं खेळ आहे का नाही ती आत दाबा, खेळ निसटलं त्याच्यामुळे ते पडलं.
डोके हँग झाले. पण एक कशी कसं झालं, हे सिमेंटमध्येच पॅक केलं मी, बाकी सगळं मोकळं.
वार तीच होत, लय वार होत.
हीच होती इथं, आम्ही नव्हतो इथं. मी भिजलो पूर्ण म्हणून कपडे बदलली मी, कपडे चेंज केली आता आली म्हणलं आता ही होय
काय तुला गरा देऊ का खायला? खाली वाघ पोर काय
काय म्हणती
अहो ही आधी वायर घ्या वर लावून, वायरीच भ्या वाटते पुरगी ये जा करती. अगं पुरी करंट लागल की बया,
कसं वार होतं कसं नाही याला नाही करत, हात लावून स्वरा याला वायर लाईटीचे नाही करून तुटली नाही वायर.
भ्या वाटतंय बया मला. ही दावी लावलं ना वर किती जातंय बरोबर.
स्वरा मग अर्धो तू हीच वर घेतो मी आता. पहिले स्वर तू घालतो
तुला घरा द्यायचंय खायला.
ताय, तू घारतो म्हणलं का कळतं का तुला? तो पोर घे का काय ऐकतच नाही.
मम्मीला घरा द्यायला चल.
ये म्हणून संग जा. वायर पहिली पहिली काय करतो, वायर वर घेतो. वायर वर घ्यायला काठी पाहिजे वाळलेली आता, कारण ते उभं केलंच पाहिजे थोडंसं, आडोसा त्याला केला पाहिजे. काय सगळा पिक्चर झालाय. डंक महत्वाचं घेतलाय म्हणलं डंक उभा करावा कुठंतरी, जे काही ना काही तर आपलं थोडंसं आधार लागेल मसाल्याला. सगळी नुकसानकीच झाली. काय डोकं चाललं माझं, कशाने वायर वर घ्यावी, काठीच वाळी ना, सगळं भिजलंय. आता हे पाऊस बी उघडा ना, रिमझिम चालू आहे. आणि आज एका किती पाऊस आला आहे. पाऊस एवढा नव्हता पण एका किती झाला. सगळे झालं काही कळणच मला तर. वायर पहिली वर घेतो, वायर घेतल्याशिवाय नाही पर्याय, कारण ती दरवाजात वायर आली. मी काय म्हणतो, काटे काय का तिथं वाळलं पाहिजे काहीतरी. बेलनं दी उपयोगी आलं, पापड लाटायचं बेलन उपयोगी आलं. नाही करत बसत, भ्या वाटतंय हो का.
एवढा वय सगळा वेळ. जा खाली. ते शेंगदाणा घे अजून बस वर.
कसं करावं, डोकं चाला ना.
काय काय ध्यानात राहिलं नसतं सांग मला.
वल्यात वलच
हा, खा, जा बस मला नको.
आवाज तर कसं.
माझ्या दुखते ना पोटात. चल. अहो ती काठी लावल्यावर जाणार वर.
हम्म
काठी लावल्यावर जाणार वर.
काठी नाही, ही वायर गेली वर. ही वायर ओढली तरी लाग तिकडे ओढावी लागेल ना एकच. हा
पाऊस काय उघडायचं नाव घेईना आज.
येशील तशी पुढं.
हा मला एवढं कळना यायचं का नाही पुढे. ही हल्ल्यामुळे ही वायर आली खाली. घ्या वर वायर आधी. पोरगी ये जा करते.
वायरच कशी घ्यावी काय का ना.
उघडं नाही बिन. मस्त भारी वाटतंय पण मस्त मस्त. चार महिन्याचं वातावरण आता आज कस चार महिन्याचाच गार वाटायला लागलाय. बसून खाली बसून कसं सांडून जा.
कसं वाढा वायर ही काय होतंय, ही पाऊस थांबा ना, पाऊस थांबला.
हा खुर्ची घ्या उभा राहायला, खुर्ची उभा राहून काम करा. बस उभा राहून खाली बसून येतं का ते?
कुठलं
ही ही लावा की मग ही वर जाते बरोबर आपोआप. खुर्ची आहे की ही वायर त्या ह्याच्या बरोबर कळकाच्या वर जाईल.
कुठलं हवा दरी. हा ही घ्या मग ती तू.
हो खुर्ची घ्यावा उभा राहायला. काय करावं का तसं येईल का वर? तुमच्या कोणीतरी येईल का? हा वायर घ्या की त्याच्या बरोबर. हा घ्या खाली काठी का. हा ते नेटला नाही काय होत. हा हा तस.
ही जरी पैसे घेतलं
आणि ती वायर पण माग सर नुसती घ्यायची आणि झालं. सिमेंट आहे आपल्याकडे शिल्लक म्हणा, पण राहू दे. ती तिकडची काठी आहे या आणि मधली हो का.
किती कुडचं माहिती आहे मला
बिचारा तोंड कसं झाले
का कसं झालं तो
निसटलं तुम्ही.
काय साधं केलं तर साधं बी
सरा माग मागवा घ्या काठी माग. ही घ्या इकडे वडून. नाही ही वडून घ्या की अलीकडे. हा तसं तुम्हाला मंडपालाच बनवावा, एखाद्या चेहरवाडीत लगीन होईल. पप्पाचं चालू ना डोकं. कोणाच लावती लगीन आता? स्वराच लावा लगीन. आमचे कसलं भारी वातावरण वाटत. तिथं ओढून घेता का? घ्या घ्या अजून ओढून. हा घ्या ओढून वर. हा घ्या अजून. येते या.
लाईट बरोबर बंद झाली का?
हाय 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 लाईट. हा नीट वाऱ्या कावऱ्याचं घ्या अजून वायर ओढून.
अजून येते ना
हा येते. दोन्ही दोन्ही संघ घ्या. घ्या दोन्ही संघ घ्या. हा घ्या अजून. हा ती तशीच असणार आहे पण ती वाऱ्यानं हल्ली असेल. हा बस झालं. इकडून वाईट डोसला की म्हणजे इकडून निघल वर.
अगं त्याला डबल काट घालून थांब घेऊन
बिचारा किती भीतोय.
तू म्हणजे तुझं काय मग काय म्हणणं आहे?
<laughs> एवढं बेल्या कसं व्हायचं? स्वरा तू बसून खा खाली. बरं वाटलं का
एवढं सोपं आहे का? बेलण्याचा उपयोग आला वाळली बेलली की एकदा बसून खा गुळ शेंगणा खाती. ठीक आहे
तिला? नाही जेवाय करायला लागेल की आता काहीतरी. आता इथनं पुढं बघा भुका लागतील.
होय करणं
हा फौजीचं काय स्वरा तू बाहेर कशाला आलायच आहे पावसा पाण्याच.
कुठं अडकलं ग?
इथं तिथंच अडकला. हा खा बाया, राहू दे ना, ते तेवढं आले ना आता नाही हाताला येत माणसांच्या. फुलात अडकते का काय? हा ओके.
एक वायर कुठली राहिली?
काही खा.
ही राहिली का?
मी काय काय खेळ?
ताई तू नको झोका खेळायला लगेच. हा आली, झालं झालं, राहू दे आता, आता राहू द्या.
इथं बांधलेली वायर होती अगं.
हम्म बस, हम्म, निसटले असणार, राहू दे आता, राहू दे आता. आता झालंय की कशाला ओढायची काही गरज आहे का तिथं आता? बस झालं.
परत खाली होणार.
नाही खाली येत. गाडी बसली कोणाची तर चिखलात.
ए बास की आता. हा, ओलं झाले ओलं.
उई, कोण तर आलंय या.
काय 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 म्हणली?
चांगल्या बोले कोणाच तर गाडी आवरून बसली का काय तिथे.
सगळ्या बोले खू, सगळ्या बोले खू. स्वरा ए स्वरा, ती झाड पडाय झालं या नगर तिथं पाया करू उद्या काहीतरी पडणार आहे.
पाऊस पडल्या पडल्या बघाय पाहिजे ते गाडी पाणी साचलेलं की बस. नाही पडत, तोडायच लागणार आहे खाली.
मी काय म्हणते आता हे पाऊस उघडल्याशिवाय काहीच नको करायला बरं का. हे काढून ठेवतो आता. बघूया आता कसं होईल तसं होईल पुढचं.
करायला
दुकानाचं काय गेलं माझ्या ह्याने कायच होईना, सगळा पिक्चर झालाय.
न्या की आता घरात. कसं वारं मध्ये कोण उचलायचं त्याला?
ही बाहेर ठेवलं, ही ही काय होईल ह्याचं? हा तुला उभा कर, इथं उभा करता आलं नाही होई. हा
कुठे तर उभा केली असती तर भिजलीच असती ना.
कुठं बदलायच लागणार आहे परत.
आतमध्ये बघ ना, उभा राहून राहून मला माझं तर कंटाळा आला बाई.
हम्म.
तिकडून पाऊस तिकडून पाऊस, आदरले आपलं मध्ये उभा राहिलं तर मेंढरा.